माहेरहून सणासुदीच्या सुट्टी संपवून लाडक्या बहिणीची लाल परीला पसंती. दिवाळी संपताच इचलकरंजी बसस्थानकावर माहेरवाशींची लगबग, फराळ, गप्पा आणि आठवणींची रेलचेल. दिवाळीचा उत्सव रंग, गंध, फराळ आणि कौटुंबिक गप्पांनी उजळून निघाला होता. पण सण संपताच एक वेगळाच नजारा दिसला. माहेरहून सुट्टी संपवून परतीच्या प्रवासाला निघालेल्या बहिणींची लाल परीशी पहिलीच भेट. इचलकरंजी, जयसिंगपूर, कोल्हापूर, सांगली या भागांतील एसटी स्थानकांवर सकाळपासूनच बहिणींची गर्दी उसळलेली. कुणी बॅग ओढत पळत बस पकडतंय, कुणी तिकीट खिडकीवर जाऊन भाऊ दोन सीट एकत्र मिळतील का म्हणून विनंती करतंय, तर कुणी फराळाच्या डब्यातील शेवटचा लाडू साठवून ठेवतंय, हा सासरी पोचल्यावरच खायचा असं म्हणत. बस स्थानकातील हशा आणि गोंधळ. बस सुटायच्या आधीचा माहोल तर अगदी चित्रपटासारखा. कोणी फोनवर हो ग, बस सुटलीये आता, पोचलं की सांगते म्हणत माहेरच्या आठवणी जपतंय, तर काहींच्या डोळ्यातून माहेरचा ओलावा टिपकतोय. एकीकडे आईचा निरोप, दुसरीकडे भावाचा हात हलवत लवकर परत ये ग असं म्हणणं. भावनिक क्षणही गमतीदारच. दरम्यान एका बहिणीने बसमध्ये खिडकीजवळची सीट पकडली आणि लगेच दुसरी म्हणाली, अगं ही सीट माझी आहे ना? आणि सुरू झाला खिडकीवाद. पण दोन मिनिटातच फराळाच्या डब्यातून चिवडा आणि बाकरवडी वाटली गेली आणि भांडणाचं हसू झालं. लालपरीची मजा काही औरच. इचलकरंजीहून सुटणाऱ्या प्रत्येक एसटीत आता फराळाचा सुगंध, गप्पांचा गजबजाट आणि आठवणींची रेलचेल. प्रवासी म्हणतात, दिवाळीच्या सुट्ट्या संपल्या पण माहेरच्या गप्पा अजून संपत नाहीत. बस चालक हसत म्हणतो, मॅडम एवढं सामान आहे की बसलाच फराळाचा वास येतोय. आणि सगळ्या बहिणींच्या खळखळाटात लाल परी निघते प्रवासाला. भावनिक शेवटाचा क्षण. बसची चाके फिरतात, खिडकीतून हात हलवले जातात आणि इचलकरंजी बसस्थानकावर उभ्या असलेल्या आईच्या चेहऱ्यावर हलकीशी हसू अस्व मिसळलेली झलक दिसते. कारण शेवटी माहेर कितीही गोड असलं तरी परतीचा प्रवास लालपरीतूनच अधिक सुंदर वाटतो. तीच तर आठवणींची, गप्पांची आणि भावनांची खरी साथीदार.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.